नमस्कार, Sneha's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला पावभाजी दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बटाटा, ग्रीन पीस, शिमला मिर्च, गाजर, कांदा आणि टोमॅटो. मी आता कुकरमध्ये भाजी शिजवून घेणार आहे. मी थोडं तेल टाकणार आहे कुकरमध्ये, थोडं जिरं आणि पावभाजी मसाला एक चमचा. आता जिरं हे झालेलं आहे चांगलं, त्याच्यामध्ये मी आता भाजी घालणार आहे. मी दोन गाजर घेतलेले आहेत, दोन बटाटे, पाव किलो ग्रीन पीस ओले आणि शिमला मिर्च दोन. हे थोडं हलवून घ्यायचं मसाला लागण्यासाठी.
तुम्ही ह्याच्यामध्ये आणि पण भाज्या पाहिजे असेल तर ॲड करू शकताय, फ्लावर, बीट.
व याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पण पाणी घालायचं नाही भाजीमध्ये, थोडंच पाणी घालायचं. एवढं भाजीमध्ये पुरं आहे. एक चमचा मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये, म्हणजे सर्व भाजीला लागते मीठ. आता मी कुकर बंद करून तीन शिट्ट्या घेणार आहे कुकरच्या. भाजी शिजलेली आहे. आता कुकर उघडते मी, बघते भाजी शिजलेली आहे. आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं मी तेल टाकते. मी तेलामध्ये बटर टाकलेला आहे. डायरेक्ट जर बटर टाकला तर ते बटर जळतंय, त्याच्यासाठी पहिला तेल टाकायचा आणि नंतर बटर टाकायचा, मग तो जळत नाही. आता मी थोडं जिरं टाकते, कांदा, दोन कांदे घेतलेले आहेत मी. कांदा थोडा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घालते. दोन टोमॅटो घेतलेले होते मी. हे चांगलं फ्राय करून घ्यायचे फास्ट फ्लेमवर. कांदा टोमॅटोची पेस्ट व्हायला पाहिजे चांगली. आता कांदा आणि टोमॅटो चांगला भाजलेला आहे. याच्यामध्ये मी आता सर्व मसाला टाकून घेणार आहे. एक चमचा हळद टाकते मी, एक चमचा लाल मिर्च, आलं लसूण पेस्ट, पावभाजी मसाला दोन चमचे, थोडी कोथिंबीर. हे सगळं परतून घ्यायचं.
बघा कसा लाल कलर आलेला आहे याला. असं चांगला मसाला हे होण्यासारखं करून घ्यायचं. कलर अगदी मस्त दिसत आहे. कांद्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. असं चांगलं तेल सुटायला पाहिजे त्याला, तोपर्यंत परतवायचं. याच्यावरतीच पावभाजीची टेस्ट असते सर्व. थोडा मी बटर टाकणार आहे. याच्यावरती थोडी चटणी टाकली की याला कलर चांगला येतो. बघा आता कसा कलर आलेला आहे लाल. आता याच्यामध्ये मी सर्व भाजी घालणार आहे. आता ही भाजी मी याच्या सहाय्याने बारीक करून घेणार आहे. भाजी चांगली शिजलेली आहे, त्याच्यामुळे बघा कशी चांगली लगेच बारीक होते. आता माझी पावभाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे ती. तुम्ही नक्की करून बघा. पावभाजी हॉटेलपेक्षाही चांगली चविष्ट असणार. तर मी याच्यामध्ये लिंबू पिळणार. जास्त पण भाजी पातळ करून घ्यायची नाही, जरा जाडसरच ठेवायची.
आता पावभाजी बनवून झालेली आहे, मस्त झालेली आहे पावभाजी. आता भाजी बनवून झालेली आहे. आता पाव कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते मी. मी थोडा बटर घालते, थोडी चटणी, थोडा पावभाजी मसाला, थोडी कोथिंबीर, हे असं हलवायचं थोडं. बघा कसे पावाला मसाला लागलेला आहे सर्व. आता मी पाव झालेले आहेत भाजून, तर ते मी काढत आहे. तुम्ही बघू शकता पावभाजी बनवून झालेली आहे, किती मस्त झालेली आहे ती. तर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.